नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडी या ठिकाणी भव्य दिव्य असं हिंदकेसरीचं मैदान पार पडते मित्रांनो. आणि या हिंदकेसरीच्या मैदानात अनेक नामांकित बैल आलेले आहेत आणि त्यामध्ये आपला नवम हिंदकेसरी बकासूर देखील आलेला आहे. आणि बकासूर मैदानात आला आहे म्हटल्यावरती बकासूरचा पैरा कोण असणार, बकासूर कोणत्या गटात पळणार, बकासूर गटाला पळाला की नाही आणि बकासूरचं काय झालं गटामध्ये, हे प्रश्न आपल्याला पडलेलं असतं. तर आजचा हा व्हिडिओ याबद्दलचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बकासूरचा आजचा जो पहिरा आहे तो विरकरवाडीच्या महबूबबरोबर झालेला आहे. महबूब देखील चांगला बैल आहे. याच्या अगोदर जेवढी जेवढी मैदानात बकासूर आणि महबूब पळालेत त्या मैदानात त्यांनी नक्कीच गुलाल घेतलेला आहे. आणि आज बकासूर आणि महबूब पळताना आपल्याला बघायला मिळालं मित्रांनो विरकरवाडीच्या मैदानामध्ये. तर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5वरती गाडी पळाली मित्रांनो बकासूर आणि महबूबची. आणि गटाला गाडी कुणीच झुपली नव्हती, त्यामुळं एवढी काही चुरस वगैरे काही नव्हती, पण गाडी चांगली पळाली, गाडीला स्पीड चांगलं लागलं होतं. आणि बकासूर आणि महबूबची गाडी जी आहे ती बबलू चाचांनी आणली आज पण, आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर बकासूरला आपल्या सेमीसाठी खरंच खूप खूप शुभेच्छा. असाच पळ दाखवून बकासूर आज गुलाल नक्की घेईल, कारण की मागच्या दोन मैदानात झालेली हार आणि त्यातून हारेतून बकासूर आपला कमबॅक नक्कीच करत असतो. तर आज हा पुन्हा एकदा बकासूरचा आपल्याला कमबॅक नक्की बघायला मिळेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.